सुमनसुत फाउंडेशन आयोजित काव्यदिंडी उपक्रम, वारी पंढरीची वारी कवितेची. नमस्कार, माझं नाव उपेंद्र रोहनकर, गडचिरोली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे येऊ कसा सांग. येऊ कसा सांग वारीत विठ्ठला, येऊ कसा सांग वारीत विठ्ठला, काम वावरांची काढू वेळ कुठला. येऊ कसा सांग वारीत विठ्ठला, काम वावराची काढू वेळ कुठला. नाही जरी आलो वारीत मी तुझ्या, नाही जरी आलो वारीत मी तुझ्या, आनंदी मी आहो वावरात माझ्या. नाही जरी आलो वारीत मी तुझ्या, आनंदी मी आहो वावरात माझ्या. तूही कधी येजो भक्ताच्या भेटीस, तूही कधी येजो भक्ताच्या भेटीस, पाहशील तेव्हा किती आम्हा त्रास. तूही कधी येजो भक्ताच्या भेटीस, पाहशील तेव्हा किती आम्हा त्रास. तुला मी पाहतो विटेवर उभा, तुला मी पाहतो विटेवर उभा, घरी आम्हा अशी कुठे मिळे मुभा. तुला मी पाहतो विटेवर उभा, घरी आम्हा अशी कुठे मिळे मुभा. तुझे बरे आहे नाही तुला काम, तुझे बरे आहे नाही तुला काम, आम्हा सदा असे आराम हराम, आम्हा सदा असे आराम हराम. चुकवली वारी नको त्रागा करू, चुकवली वारी नको त्रागा करू, आम्हा या भक्ताचा तूच आहे गुरु, आम्हा या भक्ताचा तूच आहे गुरु. धन्यवाद.